मी कोण आहे मला काय महत्वाचे वाटते जगात मध्ये काय स्थान आहे मला माझ्या जीवनात काय हवे आहे असे विचार आपल्या मनात नेहमीच येत असतात आपल्या सर्वांनाच स्वतःला शोधण्याचा प्रवास करावा लागतो आपल्या मधले इतरांमधले परिवर्तन खुल्या मनाने स्वीकारावे लागते आपल्या जीवनात काही निर्णय हे स्वतःलाच घ्यावे लागतात आपण पूर्णपणे एकटे आहोत आपल्याला कोणीच समजून घेत नाही कोणाशी बोलायचे कळत नाही कारण कोणीच आपले ऐकून घेत नाही अशा वेळी मनाचा फारच गोंधळ उडतो आणि जर हे विचार किशोरावस्थेत पौगंडावस्थेत येत असतील तर एखादी व्यक्ती काय करेल कोणीच नाही म्हटल्यावर आपल्याला देव आठवतो देव खरंच आहे का देव असलाच तर तो तरी आपल्या ऐकेल का आपल्याशी संवाद साधेल का आपल्या मनाप्रमाणे घडवेल का आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे देईल का अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी एक बारा तेरा वर्षाची किशोरवयीन मुलगी थेट देवाशीच संवाद साधण्यासाठी विचारते देअर वड इट्स मी मार्गारेट देवा तू आहेस का मी मार्गारेट आणि ह्याच काहीशा आगळ्या वेगळ्या नावाच्या चित्रपटाची ओळख आज आपण करून घेणार आहोत ज्युडी ब्लूम या लेखिकेच्या एकोणीसशे सत्तर मधील आर यू देअर वॉड इट्स मी मार्गारेट या नावाच्या पुस्तकावर आधारित दोन हजार तेवीस साली या चित्रपटाची निर्मिती केली एकोणीसशे सत्तरच्या दशकात सहावीत शिकत असलेल्या मार्गारेटच्या आयुष्यावर तिच्या भावविश्वावरती आधारित असलेला चित्रपट म्हणजे आज आपण समजून घेत असलेला आर यू देअर वॉड इट्स मी मार्गारेट हा चित्रपट हा चित्रपट जरी मार्गारेटच्या भावविश्वामधील घडामोडींवरती असला तरीही तो प्रातिनिधिक स्वरूपाचा आहे या अवस्थेतून प्रत्येक व्यक्ती जात असते अथवा जाणार असते बालपणातून तरुण वयात पदार्पण करत असताना मनात उमटणारे विचार विचारांची खळबळ काहूर अतिशय तरलपणे मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून चित्रित केली आहे कोठेही अश्लीलता न आणता एक अत्यंत नाजूक विषय प्रगल्भपणे मांडला आहे न्यूयॉर्क शहरातून न्यू जर्सीच्या उपनगरांमध्ये राहायला जायचे आहे या बातमीने थोडेसे नाराज असलेल्या मार्गारेटच्या मनात प्रचंड खळबळ चालू आहे विचारांचे काहूर माजले आहे कसेही करून तिला न्यूयॉर्क मध्येच राहायचे आहे तिची शाळा तिचे मैत्रमैत्रिणी अत्यंत लाडकी असलेली आजी यांना सोडून जायचे नाहीये परंतु जाण्याशिवाय गत्यंतर नाही कारण तिच्या वडिलांना मोठ्या पगाराची नोकरी लागली आहे आणि याचा आई वडिलांना प्रचंड आनंद झालेला आहे या आनंदाच्या भरात कोणीच मार्गारेटची मनस्थिती समजून घेत नाहीये हातबल झालेली आपली मार्गारेट तेव्हाच प्रथमच तिच्या खोलीत जाऊन हा प्रश्न विचारते आहे की आर यू देअर गॉड इट्स मी मार्गारेट देवा तू आहेस का मी मार्गारेट देवाला साकडं घालत आहे काहीही कर आणि आमचे न्यू जर्सीला जाणे रद्द कर अर्थात मार्गारेटला याची जाणीव आहे की न्यू जर्सीला जाण्याशिवाय तिच्याकडे काहीही पर्याय नाही कारण आई वडील फारच आनंदात आहेत आणि या तिघांच्या नात्याची वीण खूप घट्ट आहे नवीन आयुष्याची स्वप्न पाहत आहेत आई वडील आणि मार्गारेटला त्यांच्या आनंदावर विरजन घालायचे नाहीये हा चित्रपट केली त्रिमन क्रेग यांनी दिग्दर्शित केला आहे आणि या चित्रपटाची पथकथाही लिहिलेली आहे या चित्रपटाची कथा मार्गारेट न्यूयॉर्क सिटी मधून जर्सीच्या उपनगरांमध्ये आई बाबांबरोबर जाते इकडे आल्यावर नवीन शाळा नवीन मित्रमैत्रिणी यांच्या सोबत जुळवून घेण्यासाठी संघर्ष करते त्याचवेळी ती तिच्या शरीरातील घडणाऱ्या बदलांशी जुळवून घेताना संघर्ष करते धर्माबद्दल करताना संघर्ष संघर्ष करते मार्गारेटचा हा सर्व अतिशय पद्धतीने येतो त्यामुळे हा चित्रपट प्रत्येकाने पाहायलाच हवा किंबहुना आपल्या आजूबाजूच्या किशोरवयीन मुला मुलींना दाखवायलाच हवा असा आहे ही कथा फक्त एका मुलीच्या वाढीची कथा नसून आपल्याला आपल्या स्वतःच्या जीवनाबद्दल विचार करायला लावणारी आहे इट्स मी मार्गारेट हा चित्रपट पाहून प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळे अर्थ लागू शकतात आपल्या आयुष्यात आलेले प्रसंग मनातील खळबळ आठवू शकते मार्गारेटच्या किशोरवयीन मनातील उलथापालथ प्रत्येकाने आपल्याही आयुष्यात कधीतरी अनुभवलेली असेल मार्गारेटची आई बारबरा ख्रिश्चन आहे आणि वडील हेर ज्यू धर्मीय आहेत यांचा प्रेमविवाह हो, कोणालाच मान्य नाहीये मार्गारेट तिच्या आजीवर सिल्व्हियावर म्हणजेच वडिलांच्या आईवर अतिशय प्रेम करते आहे सिल्व्हियाला बारबरा फारशी आवडत नसते बारबराच्या आई वडिलांना तर मार्गारेट अजून भेटलेलीच नसते सिल्व्हियाला वाटत असते मार्गारेटने ज्यू धर्म स्वीकारावा आणि बार्बराच्या आई वडिलांना वाटत असते ख्रिश्चन धर्म स्वीकारावा परंतु बारबरा आणि हेरनी मार्गारेटनी कोणता धर्म स्वीकारावा याचे स्वातंत्र्य मार्गारेटलाच दिलेले आहे चित्रपटात धर्माचा विषय अत्यंत तरलपणे मांडला आहे कोणत्याच धार्मिक दृष्टिकोनाचे समर्थन दिग्दर्शक करत नाही एकदा मार्गारेट ख्रिश्चन धर्माच्या मैत्रिणी चर्च मध्ये जाते सिल्व्हिया बरोबर जून च्या सिनेगॉग मध्ये जाते मार्गारेट तिच्या मनातल्या धर्माबद्दलच्या शंका प्रश्न विचारते त्याची उत्तरे शोधण्याचे काम दिग्दर्शकाने प्रेक्षकांवरती सोडून दिले आहे न्यू जर्सीला आल्यावर मार्गारेट ची मैत्री नॅन्सीशी होते नॅन्सी मार्गारेटच्या घराशेजारी राहणारी असते आणि तिच्याच शाळेत एकाच वर्गात शिकत असते नॅन्सीला वयापेक्षा लवकर मोठे व्हायचे आहे आणि आपण आपल्या वयापेक्षा मोठे सगळ्यांना दर्शवते आहे आजूबाजूच्या मैत्रिणींना थोड्या फार प्रमाणात देते आहे पटापट -पत मोठे कसे व्हायचे यासाठी मैत्रिणींना मार्गदर्शन करते आहे एकदा शाळेत शरीरशास्त्राविषयी माहितीपूर्ण फिल्म दाखवली जाते त्यानंतर मार्गारेट आणि तिच्या मैत्रिणी नॅन्सी जेनी ग्रेटचेन मध्ये यावरती चर्चा सुरू होते नॅन्सी सर्वांची लीडर असते आपल्याला हे सर्व माहिती आहे आपली मासिक पाळी सुद्धा सुरू झाली आहे असे सांगून सर्वांना न्यूनगंड देते आणि लवकर वयात येण्यासाठी काय करायचे त्याचे धडे सुद्धा देते कधी एकदा वयात येतो आहोत अशी सगळ्यांना घाई झाली आहे तयारी म्हणून या मुली मासिक पाळी सुरू झाल्यावर काय काय करायचे याची पूर्वतयारी करत आहेत मॉल मध्ये जाऊन ब्रा सॅनिटरी पॅड यांची खरेदी करून ते कसे वापरायचे याची प्रॅक्टिस करत आहेत त्यांच्याच वर्गातील एक मुलगी सर्वात जास्त उंच आहे नॅन्सीला तिच्यासारखे मोठे व्हायचे आहे आणि या असुयेमधूनच नॅन्सी तिच्याशी कोणालाही मैत्री करून देत नाहीये या सर्व भावनिक मानसिक प्रवासात मार्गारेटला पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी ती थेट परमेश्वराशी संवाद साधण्याचा सा प्रयत्न करत असते त्यातूनच ती स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे परमेश्वराला विचारते आहे आर यू इट्स मी मार्गारेट नवीन शहरात मार्गारेटची आई बारबरा सुद्धा जुळवून घेण्याचा खूप प्रयत्न करते आहे सगळ्यांशी ओळखी होतील या दृष्टिकोनातून पेरेंट टीचर मीटिंग मध्ये विविध उपक्रमात सक्रिय भाग घेण्याचा प्रयत्न करते आहे परंतु त्यामुळे तिच्या पेंटिंगच्या छंदाकडे दुर्लक्ष करावे लागते आहे यात तिची ही मानसिक ओढाताण होते आहे मार्गारेट आणि बारबरा यांच्यातील आई मुलीचे नाते खूपच हळुवार पद्धतीने दर्शवलेले आहे या दोघींमधील संवाद बघण्यासारखा आहे मार्गारेट मध्ये होणारे बदल बारबरा खूपच आनंदाने प्रेमाने समजून घेते आहे वयानुसार एकेका मैत्रिणीची मासिक पाळी सुरू होते मार्गारेट सुद्धा वयात येते प्रसंगी मार्गारेट आणि चेहऱ्यावरील हसू खूप काही सांगून जाते हा प्रसंग खूपच चित्रित केला आहे अजूनही नॅन्सीची पाळी सुरू झालेली नाहीये आणि ती इतके दिवस आपल्याशी खोटे बोलत होती हे जेव्हा मार्गारेटच्या लक्षात येते तेव्हा तिला जाणवते की आपण वरवरच्या दिखाव्याला कारण नसताना महत्व देत बसलो शाळेतील मार्गारेटचे टीचर बेनेडिक्ट हे धर्माबद्दल एक असाइनमेंट करायला सांगतात यातूनच मार्गारेट चर्च आणि सिनेगॉग मध्ये जाऊन ख्रिश्चन आणि ज्यू धर्माविषयी समजून घेण्याचा प्रयत्न करते धर्माबद्दल अनेक प्रश्न निर्माण करते जेव्हा वडिलांची आई सिल्विया आणि आईचे आई, आई वडील मेरी आणि पॉल समोरासमोर येतात तेव्हा मार्गारेटने कोणता धर्म स्वीकारावा यावरून तिघांच्या झालेली बाचाबाची पाहून तर मार्गारेटच्या मनात धर्माबद्दल अजूनच गोंधळ उरतो बारबरा आणि यांनी दोघांनीही मार्गारेटला या, मार्गारेट या बाबतीत पूर्ण स्वातंत्र्य दिलेले असते तिला पाहिजे तो धर्म अवलंबायला मार्गारेटला मोळकुईक असते मार्गारेट, ला मार्गारेट एकदा लायब्ररी मध्ये असताना तिच्या समोर वर्गातील सर्वात उंच मुलगी लॉरा बसलेली असते मार्गारेट पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनातूनच लॉराशी बोलणे सुरू करते परंतु लॉराशी संवाद साधत असताना मार्गारेटच्या लक्षात येते सुद्धा चांगली आणि समजूतदार आहे आपण उगाच मॅन्सीने सांगितल्यामुळे लॉरा बद्दलचे आपले मत दूषित बनवले होते लॉरा बरोबर मार्गारेट ची खूप छान मैत्री होते पौगंडावस्थेतून प्रवास करत असताना शरीरात होणारे बदल वाढ ही नैसर्गिक आहे आणि ह्या वाढीचा वेग व्यक्तीनुसार बदलत असतो मार्गारेटला याची जाणीव झाल्यावर प्रगल्भता आल्यावर आपण इतरांच्या मतांनी चालत होतो मित्रमैत्रिणी बनवताना सुद्धा आपला पूर्वग्रह किती दूषित होता हे तिच्या लक्षात येते आपण करत असलेल्या चुकीच्या विचारांबद्दल परमेश्वराकडे माफीही मागते मार्गारेट आता इतरांशी खुल्या मनाने मैत्री करते अगदी लॉन कापणाऱ्या मुलाशीही तिची मैत्री होते परमेश्वराशी संवाद साधून परमेश्वराचे आभार मानते तिचा हा थेट परमेश्वराशी असलेला संवाद सुरूच राहतो आर यू देअर गॉड इट्स मी मार्गारेट या चित्रपटातून किशोर वयातील बदल मनात होणारे अनेक प्रश्न स्वतःला ओळखणे आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करणे किती महत्वाचे आहे हे या चित्रपटातून आपल्या पुढे येते शारीरिक आणि मानसिक बदल या चित्रपटात खुल्या मनाने स्वीकारला आहे हा चित्रपट तारुण्यावस्थेतील बदलांचा कौटुंबिक नात्यांचा आणि स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेण्याचा एक सुंदर आणि संवेदनशील प्रवास आहे हा चित्रपट विनोद भावना आणि सत्यतेचा एक उत्तम संगम आहे समाजातील अपेक्षा आणि दबाव यांचा किशोरवयीन मुलांवर किती प्रभाव पडतो यावरही या चित्रपटात प्रकाश टाकला आहे आणि स्वतःचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य असल्याची गरज यावर भर दिला आहे किशोरवयीन मुलीच्या मनोवृत्तीला खूप जवळून समजून घेतले आहे आणि ते नर्म विनोदाने आपल्या पुढे मांडले आहे चित्रपटाची कथा सांगण्यासाठी दिग्दर्शक केली फ्रीमन क्रेग यांनी सुंदर दृश्य शैली वापरली आहे सर्वच कलाकारांनी आपापल्या भूमिकेला न्याय दिलेला आहे मार्गारेटची भूमिका निभावणारी रायडर फोर्टसन हिने तर कमालच केली आहे हा चित्रपट कोणत्याही काळात लागू पडणार आहे त्यामुळेच प्रत्येकाने एकदा तरी पाहायलाच हवा आणि एवढेच नाही तर आपल्या किशोर वयीन मुला मुलींबरोबर नातवंडांबरोबर पाहावा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर हा आणि असे अनेक चित्रपट समजून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद